नमस्कार. आंतरराष्ट्रीय पर्वत दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या पर्वतांविषयी महत्त्व सांगणारा, पर्वतांचे संवर्धन करण्याविषयी जनजागृती करणारा दिवस म्हणजे आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस. आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस दरवर्षी अकरा डिसेंबर रोजी साजरा केला जातो, ज्यामुळे पर्वतांचे महत्त्व आणि त्यांची परिसंस्था पुनर्संचयित करण्याची गरज या विषयावर प्रकाश टाकला जातो. हा दिवस आपल्या जीवनात पर्वतांची महत्त्वाची भूमिका आणि त्यांचे संरक्षण करण्याची गरज दर्शवितो. grampanchayatbhajiyaparने सुद्धा निसर्गाच्या सानिध्यात जाऊन आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस साजरा केला. पर्वत फक्त मानव प्रजातीच नव्हे तर इतर दुर्मिळ वनस्पती, फुले, फळे, प्राणी, पक्षी यांच्या अधिवासासाठी महत्त्वाची आहेत. संपूर्ण जीवनसृष्टीचे जीवनचक्र सुरळीत ठेवण्यामागे पर्वतांचा मोठा हातभार आहे. मात्र आपण याच पर्वतांचे आपल्या भौतिक फायद्यांसाठी अक्षरशः लचके तोडले आहेत. ही शोकांतिका आहे. शाश्वत विकास व निसर्ग पर्यायाने पर्वत संवर्धन करण्याचे संतुलन साधून काम करण्याची आपल्याला गरज आहे. मात्र याकडे दुर्लक्ष करून संपूर्ण पर्वताच्या पर्वत भुईसपाट झालेले आपण बघत आहोत. चला तर मग आंतरराष्ट्रीय पर्वत दिनानिमित्त पृथ्वीवरील जीवन टिकवून ठेवणाऱ्या उंच शिखरांचा सन्मान करूया. पर्वत हे स्वच्छ पाण्याचे उगमस्थान आहे. ते विविध परिसंस्थांना आश्रय देतात. निसर्गाच्या आणि भावी पिढ्यांच्या कल्याणासाठी या महत्त्वाच्या शिखराचे संरक्षण करूया. धन्यवाद.